आचार्य अत्रेंच्या जयंतीनिमित्त मुंबईतल्या वरळी इथं अत्रे चौकात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्रे समितीतर्फे आयोजित या कार्यक्रमामध्ये आचार्य अत्रेंच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर काकासाहेब पुरंदरे पत्रकारिता पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. आचार्य अत्रे समितीतर्फे पत्रकारिता क्षेत्रामध्ये दैदिप्यमान कार्य करणाऱ्या व्यक्तीची या पुरस्कारासाठी निवड करण्यात येते. झी चोवीस तासचे मुख्य संपादक कमलेश सुतार यांना यावर्षीचा मानाचा काकासाहेब पुरंदरे पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी कवी विसुभाऊ बापट, आचार्य अत्रेंचे नातू राजेंद्र पै, नृत्यनिवेदिका शिबानी जोशी आणि अत्रे समितीच्या अध्यक्षा आरती पुरंदरे सदावर्ते या मान्यवरांच्या उपस्थिती होती.
मराठीमधलं पहिलं पॉडकास्ट टू the point हे सगळ्यांनाच माहिती आहे की ते खरोखरच टू the point बोलत असतात. आणि ज्यावेळेस मला असं जाणवलं की हो, टू the पॉईंटमध्ये निपक्षपाती आणि निर्भीडता दिसतीये, तेव्हा आम्हाला वाटलं की नाही, ह्या पुरस्कारासाठी हीच व्यक्ती योग्य आहे, म्हणून त्याचं आम्ही सिलेक्शन केलेलं आहे.
आचार्य प्र के अत्रे यांच्या जयंती दिनानिमित्त आणि जो लढा त्यांनी इथून सुरू ठेवला तो त्यांच्याच शैलीमधून नवमराठाच्या माध्यमातून सुरू ठेवणाऱ्या एका व्यक्तीच्या नावाने हा पुरस्कार मला दिला जातोय. हा माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा दिवस आहे. काकासाहेब पुरंदरे यांच्या नावाने हा पुरस्कार आपण दिला. अत्यंत विनम्रतापूर्वक त्या आपण दिलेल्या सन्मानाचा मी स्वीकार करतो.